कळमनुरी तालुक्यातील मोरवाडी येथील जलजीवन मिशनचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं तात्काळ ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टदारांवर कारवाई करण्याची मागणी मोरवाडी गावातील तातेराव सूर्यवंशी यांनी केली होती.
जगदेवराव सूर्यवंशी, MAHARASHTRA नवनिर्माण सेना वाहतूक सेना तालुका अध्यक्ष. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याचे जे भ्रष्टाचार चालू आहेत प्रत्येक गावोगावी आहेत. हे माझ्या गावातलं मी मा जे मोरवाडी मोरवाडी येथे फुल भ्रष्टाचार चालू आहे. हे जे गोर गरीब काही बोलू शकत नाहीत, कोणता आवाज उचलू शकत नाहीत, हे यांचा फायदा घेतात कोण की अधिकारी, वरिष्ठ इंजिनियर, जे ठेकेदार, सर्वच मिळे मिले जुले सब एकीच एकच आहेत ते पूर्ण इथून तिथून. आणि जे टाकी जे केलेली आहे पूर्ण गळते, निकृष्ट दर्जाची झालेली आहे, ती तुम्हाला समोर दिसतंय बी, पूर्ण टाकी गळते. आणि विहीर जे केलेली आहे पूर्ण तळ्यामध्ये केलेली आहे. जे कुत्रे ढोरं मेलेले वाहून गेलेले सगळे असे दूषित पाणी असल्याने पूर्ण गावाला येतंय ते दूषितचं.
बरं, याआधी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलं, उपोषण केलं, तर काय अं, हे झालं ते?
उपोषण केलं की असं जे न्याय मिळावा गावाला, पाणी मिळावं, अधिकाऱ्यानं जे कोण कुठला पाऊल खऱ्या रीतीत उचलावा, कुठलाही प्रतिसाद घेतलेला नाही आहे अधिकाऱ्याने. यायचं म्हणणं आलं की आमचं काहीच होत नाही, लाखो करोडो रुपये शासनाने खर्च केले गावोगावी, पण हे मला असं वाटतंय की अधिकाऱ्याला खायला दिलेत का गावकऱ्याला पाणी शासना पाणी गिनी प्यायला दिलेत, ते काय मला समजत नाही. आता मी सोळा सप्टेंबरला मी परत उपोषण मागचे झालेच, पहिलं सुरुवातीचं झालं, तीन दिवसाच्या नंतर उठवलं आणि आम्ही करतो असे उडवाउडीचे उत्तरं दिलेले आहेत. आणि दुसरं जे केलेलं मी जिल्हा परिषद या जिल्हा कार्यालयाच्या समोर आठ दिवस उपोषण होतं. आठ दिवसाच्या नंतर आठव्या दिवशी जे पाणी पुरवठ्यावाले आलेत पथक, म्हणले आम्ही तुमची तुम्ही म्हणतात ते आम्ही करू आणि ज्या अधिकाऱ्यावर जे निकृष्ट दर्जाचे कामं केले त्याच्यावर कारवाया करूत आणि त्यांना निलंबित करू आढळून आल्यास. मी तेच उपोषण मी मागं घेतलं, थकीत केलं आणि माझी तब्येत बी खालावली होती. मला एक लेटर दिलं त्यांनी, लेटर दिलं आणि म्हणले आम्ही याच्यावर लेटरवर पूर्ण लिहिलं की हे जे आम्ही पंधरा दिवसात पूर्ण मार्गी लावू आणि गरीब गरिबाला न्याय देऊ. याच्यानंतर मी थोडं मागं घेतलं, माझी तब्येत बी खालावली होती आणि त्याच्यानंतर मी दवाखान्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये आठ दिवस ॲडमिट होतो आणि त्याचं जे पत्र बी आहे माझ्याकडे सगळं, करू म्हणले. अजून काय त्याचं आता जे तळ्यामधलं पाणी आहे, आता लोक असे तळ्यातून आणतात हो, कुठून याच्या आपल्या वड्यातलं इथलं पाणी जे पियाला दूषित पाणी आहे, असं स्वच्छ पाणी असं बिलकुलच नाही. आणि दुसरी गोष्ट, एक तर जागोजाग टाके हे आपल्या हे फुटतंय, पाईपलाईन फुटतंय.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ह्या टाकी पण गळतंय, पुरी टाकी गळतंय, विहीर अशी तळ्यात झालेली आहे, तेच लोकाला पाणी पाजतेत.
बर. बर.
हे अधिकारी जे सगळे मिळालेले आहेत आणि जे मी अर्ज दिलेले आहेत सुरुवातीला, जे अधिकारी जे म्हणलेले आहेत ते म्हणले किती जर अर्ज दिले तर आमची वरपर्यंत पोहोच आहे, आमचं काहीही कुठं काही होत नाही, यानं किती अर्ज दिले तर काही वाकडं होत नाही, सरळ सरळ.
ब- बरं, याआधी तुम्ही जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालयावर बसले होते, आमरण उपोषण केलं. किती दिवस आमरण उपोषण केलं?
आमरण मी एक बावीस तारखेला केलेलं होतं आठव्या सातव्या महिन्यामध्ये.
बर.
आणि डबलचं एकदा डबल म्हणजे चौकशी जी आली होती ती त्यांच्या कसा बचाव होतोय तशी चौकशी करून त्यांचे ते उत्तर दिलेत आणि ती चौकशी झालेली आहे.
हां. हां. हम्म.
पण जे निष्कृत दर्जाचे जे कामं झालेले आहेत ते बिलकुल योग्य ते झालेले नाहीत. त्याच्यामुळं मी परत बसलेलो आहो जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिसच्या समोर.
बर. बरं, आता पुन्हा एकदा तुमचं अन- अं, उपोषण होणार आहे, ते कधी होणार आहे?
मी काल नऊ तारखेला दिलेले आहेत आणि त्यांचे जे लेखी घेतली आणि सोळा तारखेला मी बसणार म्हणून दिलेलं आहे.
हां. आता पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
मी जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, माझ्या जनतेला न्याय भेटत नाही, शेतकऱ्याला गोरगरिबाला जे पाणी भेटत नाही तोपर्यंत हे मी उपोषण मेलो तरी चालेल, हा मी मागं घेणारा नाहीये.
आता आपल्या गावामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे? कुठून अं, ग्रामस्थांना पाणी कुठून आणावे लागते?
ग्रामस्थांना पाणी असं की तीन साडेतीन किलोमीटर देवदरीचं तळ म्हणून आहे, तिथून तळ्यामध्ये एक विहीर केलेली आहे अख्ख्या तळ्या.